Chhatrapati Shivaji Maharaj थोर Maratha योद्ध्याबद्दलच्या या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण योगदानासंदर्भात माहिती घेणार आहोत. चला तर मग video ला सुरुवात करू. Chhatrapati Shivaji Maharaj हे केवळ लढवय्ये राजकर्ते नव्हते, तर ते दूरदृष्टे होते. Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची आई जिजाबाई यांनी त्यांच्या संगोपनात शौर्य आणि स्वातंत्र्याची मूल्ये रुजवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. एक दूरदर्शी नेता, योद्धा, राजा आणि स्वराज्याचा चॅम्पियन म्हणजे स्वराज्य निर्माण कसे करावे म्हणून शिवाजी महाराजांचा वारसा पिढ्यांना प्रेरणा देत आहे. त्यांचे साहस, शौर्य आणि न्यायाची तत्त्वे साहित्य, लोककल कथा आणि लोकप्रिय संस्कृतीत साजरी केली जातात, ज्यामुळे ते भारतीय इतिहासातील एक आदरणीय व्यक्तिमत्व आणि दडपशाहीविरुद्ध प्रतिकाराचे प्रतीक बनले आहेत. त्यांचे लष्करी पराक्रम आजपर्यंत अतुलनीय आहे. शिवाजी Maharaj हे कुशल रणनीतिकार आणि लष्करी रणनीतीतील अन नवकल्पक होते. गनिमी कावा किंवा वॉर ऑफ डिसेप्शन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या गनिमी युद्धतंत्राचा त्यांनी पुढाकार घेतला, ज्यात मोठ्या आणि अधिक शक्तिशाली शत्रूवर वेगाने हल्ले किंवा हल्ला आणि अचानक छापे यात यामध्ये समाविष्ट होते. नौदलाचे महत्त्व ओळखणारा तो बहुधा पहिला भारतीय राजा आहे. नौदल सामर्थ्याचे महत्त्व ओळखून Chhatrapati शिवाजी महाराजांनी आपल्या किनारपट्टीच्या प्रदेशांचे संरक्षण करण्यासाठी आणि शत्रूच्या महा जहाजावर हल्ले करण्यासाठी व शक्तिशाली नौदल तयार केले. त्यांनी कोकण किनारपट्टीवर अनेक नौदल किल्ले बांधले आणि विजयदुर्ग येथे नौदल तळ स्थापन करून Maratha नौदल शक्तीचा पाया घातला. Chhatrapati Shivaji Maharaj हे धार्मिक सहिष्णुतेसाठी ओळखले जात होते. धर्माभिमानी हिंदू असूनही शिवाजी Maharaj त्यांच्या धार्मिक सहिष्णुतेसाठी आणि धर्म धर्माबद्दल आदर म्हणून ओळखले जात होते.
त्यांनी आपल्या राज्यामध्ये विविध धर्माच्या लोकांसाठी उपासनेचे संरक्षण आणि स्वातंत्र्य सुनिश्चित केले आणि त्यांच्या प्रजेमध्ये त्यांना व्यापक प्रशंसा आणि निष्ठा मिळवून दिली. एवढेच नाही तर शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात कार्यक्षम शासन आणि न्याय सुनिश्चित करण्यासाठी अनेक प्राशस प्रशासकीय सुधारणा अंमलात आणल्या. त्यांनी स्पष्ट पदानुक्रम, महसूल संकलन यांना अधिक आणि अधिकाऱ्यासाठी संचारसंहिता असलेली एक सुव्यवस्थित प्रशासकीय यंत्रणा स्थापन केली आणि प्रभावी प्रशासनासाठी पाया तयार केला. ते कला आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी समर्पित होते. शिवाजी Maharaj हे कला आणि संस्कृतीचे संरक्षक होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत Marathi साहित्य, संगीत आणि स्थापत्यशास्त्राचा प्रचार केला आणि Marathi भाषा आणि साहित्याच्या विकासाला प्रोत्साहन दिले. विद्वान आणि कवींना संरक्षण दिले आणि आपल्या राज्यात किल्ले, मंदिरे आणि स्मारके बांधण्याचे काम केले. Chhatrapati Shivaji Maharaj यांनी शेतीमध्ये नाविन्यपूर्ण सिंचन तंत्र राबवले होते. कृषी समृद्धीसाठी जलव्यवस्थापनाचे महत्त्व ओळखून नवनवीन सिंचन तयार केले, राबवले. पावसाच्या पाण्याचे संवर्धन करण्यासाठी आणि शेती आणि पिण्याच्या उद्देशासाठी वर्षभर पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी त्यांनी अनेक धरणे, जलाशय आणि पाण्याच्या टाक्या बांधल्या. अन्यायकारक कर रद्द केले होते. Chhatrapati शिवाजी महाराजांनी त्यांच्या प्रजेवरील ओझे कमी करण्यासाठी आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी न्याय आणि न्याय कर धोरणे आणली. त्यांनी पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी लादलेले अन्यायकारक कर रद्द केले आणि पीक उत्पादन आणि जमिनीच्या उत्पादकतेच्या मूल्यांकनावर आधारित जमीन महसूल संकलनाची प्रणाली लागू केली. video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय shivaray.